नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
मुरगुडचे पत्रकार प्रकाश तिराळे हल्ला प्रकरण, कोडोली पोलिसांना निवेदन. कागल तालुक्यातील मुरगुड येथील पत्रकार प्रकाश तिराळे यांना मारहाण केलेल्या आरोपींना तात्काळ अटक करून कडक कारवाई करावी या मागणीसाठी कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेलफेअर असोसिएशन आणि वारणा कोडोली परिसरातील पत्रकारांच्या वतीने कोडोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडग यांना निवेदन देण्यात आले. पत्रकार प्रकाश तिराळे यांनी बातमी दिल्याच्या रागातून एकनाथ शिंदे शिवसेना गटाचे जिल्हा प्रमुख आणि मुरगुडचे माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांनी आणि त्यांच्या साथीदारांनी तिराळे यांना मारहाण केली होती. या घटनेबाबत कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेलफेअर असोसिएशन आणि वारणा कोडोली परिसरातील पत्रकारांच्या वतीने निषेध करण्यात आला आहे. त्यांच्यावर अटकेची तात्काळ कारवाई करण्यात यावी आणि त्यांचे जिल्हाध्यक्षपद काढून घेण्यात यावे या मागणीसाठी निवेदन कोडोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक यांना देण्यात आले. तसेच सदरचे निवेदन जिल्हा पोलीस प्रमुख यांना तात्काळ पाठवण्याची विनंती केली. यावेळी कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेलफेअर असोसिएशनचे तालुका अध्यक्ष दिलीप पाटील, संजय पाटील, आनंदा वायदंडे, प्रकाश मोहरेकर, राजकुमार जाधव, बाबासो जाधव, बाबा माने, सनी काळे, कृष्णात हिरवे, अजित लोकरे यांच्यासह परिसरातील सर्व पत्रकार उपस्थित होते.
मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.